दोस्तों संग मत जाने मस्ती बोरियत की खोल के रस्सी खुशियों की लगाने डुक्की आओ चलो सभी ले वाटर पार्क एंड रिजॉर्ट डे नाइट वाटर पार्क स्लाइड फॉर किड्स एंड ऑल, फूड पार्क स्नैक्स के साथ साउथ इंडियन फूड इंडोर एंड आउटडोर गेम वेव पूल, डीजे रेन डांस एंड मैनी झूले वाटर पार्क ऑपोजिट जैन वैली अनुभूति स्कूल के पीछे शिरसोली रोड जलगाँव आज हिंदू धर्म हिंदू संस्कृति अनुसार शुद्ध प्रतिपदा गुड़ी पाड़ा या निमित्ताने नवीन वर्षाची सुरुवात आपण या ठिकाणी आज करतो आणि त्यामुळे सर्व दूर राज्यभर देशभर उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे आणि आज जामनेर शहरातसुद्धा आम्ही या ठिकाणी सालाबदाप्रमाणे ध्वजारोहण या ठिकाणी केलं गुढी उभारली आणि सकाळी संचलन असतं मला वाटतं मला जेव्हापासून आठवतं अगदी मी बाल स्वयंसेवक होतो तेव्हापासून प्रत्येक संचलनाला आवर्जून मी या ठिकाणी हजर असतो पूर्ण शहराला जवळ तीन किलोमीटरचा मार्गक्रमण करून त्या ठिकाणी हे संचलन या ठिकाणी सुरू असतं चांगला घोष आमचा संगता या ठिकाणी आहे आणि अतिशय उसाहामध्ये गुढीपाडवा हा सण आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो आणि त्यानिमित्ताने सर्वांना माझ्या मनापासून खूप खूप शुभेच्छा लोकसभा ते आता मी कसं काय सांगणार आता राज ठाकरेंची सभा आहे आणि ते काय करणार हे मी कसं काय सांगणार आता तेच आज जाहीर करतील नवीन आहे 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 वर्षाची संकल्पना तुम्हाला देश किती गतीने पुढे प्रभू रामचंद्र जवळपास साडेपाचशे वर्ष वनवासात होते ते मुक्त झालेले आहेत अयोध्येला ते विराजमान झाले आहेत एका भव्य दिव्य मंदिरामध्ये काशी विश्वेश्वर असेल मथुरा असेल आमचे सगळे श्रद्धास्थानं जे आहेत आता ते मोकळा श्वास घ्यायला लागलेले आहेत म्हणून मला असं वाटतं की पुन्हा या लोकसभेच्या निवडणुका आपल्यासमोर आलेल्या आहेत आणि त्या दहा वर्षामध्ये मोदींनी केलेलं काम देश किती गतीने पुढे चाललेला आहे किती विकासाची कामं चाललेली आहेत आज जगामध्ये सर्वात लोकप्रिय नेता आमचा आहे आणि म्हणून माझी या निमित्ताने हीच प्रभू रामचंद्रांना विनंती आहे की बाबा पुढचे पाच वर्ष आम्हाला मोदींना पंतप्रधान कर संपूर्ण स्पष्ट बहुमत चारशो पार या ठिकाणी होऊ दे आणि हा देश हे राष्ट्र हे जगामध्ये विश्वगुरू होऊ दे सुपर पॉवर हो मला वाटलं विरोधक तेच खडसेंच्या नाही बद्दल मला कुठली माहिती नाही त्यांनी सांगितलं की माझा खाली संपर्क नाहीये माझा डायरेक्ट वरती हॉटलाईन आहे त्यांनाच माहिती काय करतात काय नाही म्हणून मी त्या बरं काही म्हणणार नाही आता मोदींच्या मनामध्ये काय आहे ते सांगू शकतील पण मी एक निश्चित सांगेल की उद्धवजींनी खूप मोठी चूक त्यांच्या आयुष्यातली खूप मोठी चूक त्यांनी त्यावेळेलाच केली की ज्यांनी ज्यावेळेला आमची साथ सोडून भाजपची साथ सोडून ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या मांडीवर जाऊन बसलेत मला वाटतं ती एक चूक ते थोड्याशा खुर्चीच्या मोहापाई त्यांनी जी केली ती त्यांना पूर्ण आयुष्यभरता म्हणजे त्यांना मनामध्ये राहणार शल्य राहणार आहे आणि मला वाटतं राजकीय त्यांची जी आज अवस्था झालेली आहे या परिस्थितीमध्ये आहे मला वाटतं ती चूक केलेली त्यांनी ती अक्षम्य आहे आणि ती कधी झालेली चुकी न भरून निघणारी आहे मी नाही त्या बाबतीत आमचे वरचे नेते त्या ठिकाणी निर्णय करतील मला तो अधिकार नाही ठीक आहे ना आता कुणी ना कुणी त्या ठिकाणी उभं राहील उमेदवार तर राहील ना बिनविरोध थोडं होणार आहे निवडणुकी कुणी उभं राहावं बघा जळगाव जिल्हा हा भारतीय जनता पक्षाचा बाल्य किल्ला आहे मी सांगितलेला आहे रावेरची जागा असेल जळगावची जागा असेल आम्ही खूप मोठं म्हणजे आम्ही कदाचित राज्यामध्ये विक्रम करू अशी परिस्थिती आज या ठिकाणी आहे आणि मोठ्या मताधिक्याने आम्ही दोन्ही जागा मी सांगितलं पाच लाखाच्या वर मताधिकारी आमचं दोन्ही जागेवर राहील श्रीराम पाटील मला वाटतं आताच भाजपमध्ये आले होते दोन महिन्यापूर्वी त्याआधी कुठे होते मला माहित नाही काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये ते मला वाटतं काही लोक का असतात इकडे तिकडे तिकडे इकडे त्यांचं चालू असतं इकडे संधी मिळते का तिकडे मिळते का त्यामुळे ते, ते माझ्याकडे आलेले होते <coughs> माझा प्रवेश करा म्हणून त्यांनी सांगितलेलं होतं त्यांना मीच प्रवेश दिलेला होता आता तिकडे तिकीट मिळालं आणि म्हणून ते मला वाटतं आता पुन्हा शरद पवार गटामध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत त्यांना आमच्या शुभेच्छा आहे उमेदवार घेत असतील तर